विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, 4-5 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये जे परिपत्रक हे प्रसिद्ध झालेले आहे पूर्णतः फेक आहे. 4 तारखेला जे पेपर होणार आहे असे सांगितलेले आहे. या परिपत्रकमध्ये GMC sangli आणि मिरज तासगाव जी भरती आलेली होती GMC गट ड ची, या परिपत्रकमध्ये सांगितलं होतं की 4 तारखेला तुमचे पेपर होणार होते, परंतु हे संपूर्ण या ठिकाणी परिपत्रक खोटं आहे. याच्यावरती सर्व टेलिग्राम ग्रुपवाल्यांनी देखील टाकलं होतं, आपण देखील सर्व टेलिग्राम ग्रुपवरती टाकले होते आणि हे परिपत्रक या ठिकाणी याच्यावरती आपण व्हिडिओ देखील बनवला होता, परंतु 4 तारखेला GMC सांगलीचा पेपर होणार नाही. तर याच्याबद्दल हे जे परिपत्रक व्हायरल झाले त्याच्यानंतर GMC सांगलीने स्वतः एक परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहे. बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सांगली मिरज त्यांनी या ठिकाणी बघू शकता विषय या ठिकाणी हे महाविद्यालयाचं नाव मिरज संलग्नित रुग्णालयातील नियमित वर्ग 4 म्हणजेच गट ड चे संवर्गातील रिक्त पदांवरील सरळ सेवा पदभरती प्रक्रियेतील परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत त्यांनी परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहे. तर या संस्थेची वर्ग 4 पदभरती जाहिरात दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता विविध आपण सोशल मीडिया, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती आपण बघितले असेल, युट्यूबवरती विविध समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत असलेली बनावट नोटीस ज्याच्यामध्ये सांगितली होती की 4 नोव्हेंबरला तुमचे पेपर होणार आहेत, परंतु ते पूर्णतः फेक परिपत्रक आहे असं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता या ठिकाणी बघू शकता उपरोक्त विषय व संदर्भानुसार कळवण्यात येत आहे की बघू शकता जे महाविद्यालयाचं नाव आहे मिरज संलग्नित रुग्णालयातील नियमित वर्ग 4 मधील रिक्त पदांवरील पदभरती करिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर प्रक्रियेमधील परीक्षेसंबंधी IBPS कंपनीसोबत प्राथमिक बैठका पार पडलेल्या आहेत आणि IBPS company घेणार आहे हे पेपर तुम्हाला सर्वांना माहित आहे. परीक्षेची अंतिम तारीख व वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघू शकता जे आपण जे सांगितले होते 4 तारखेला जे पेपर होणार आहे ते पेपर होणार नाही. ते परिपत्रक वरील जे परिपत्रक आहे संपूर्णतः फेक परिपत्रक आहे, एडिट आहे, खोटं आहे, त्यामुळे 4 तारखेला परिपत्रक होणार नाही. नवीन या ठिकाणी वेळापत्रक आल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनल मार्फत तुम्हाला अपडेट दिली जाईल. ठीक आहे, दोनही जे परिपत्रक आहे आपल्या GMC पदभरतीचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती टाकलेली आहेत. ठीक आहे, आता जे विद्यार्थ्यांना सर्वात महत्त्वाचं मी सांगतो, जे पेपरसाठी येणाऱ्या महानगरपालिका आणि येणाऱ्या नगर परिषद भरतीसाठी सर्वात बेस्ट दोन्ही पुस्तके महाराष्ट्र स्टडी नांदेड यांची पुस्तके आहे. इथून मागे झालेल्या, आता इथं मागे पुढे बरेच या ठिकाणी महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहे. या पुस्तकामध्ये इथून मागे झालेल्या बघू शकता नवी मुंबई, नागपूर, बृहन्मुंबई, लातूर, सोलापूर, पनवेल, पिंपरी चिंचवड इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित या पुस्तकामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहेत. बघू शकता 92 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत आणि 9200 पेक्षा जास्त प्रश्न आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये खरेदी करू शकतात. ठीक आहे, जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील तुम्ही ऑर्डर करू शकतात. आता इथं आपण महत्त्वाचे पॉईंट इथं बघू शकतात. एक मिनिट. आता तुम्हाला जे विद्यार्थी GMC पदभरतीचा स्पेशल अभ्यास करतात त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट नोट्स असणार आहे. या नोट्सचा GMC पुणेला, GMC Chhatrapati Sambhajinagar, Nanded, Kolhapur अशा ज्या भरती आहेत त्यांना खूप फायदा झालेला आहे. आणि येणाऱ्या मुंबई पदभरतीला, मुंबई GMCला, त्याच्यानंतर सांगली GMCला, त्याच्यानंतर आता काल परवा जाहिरात आलेली ही सोलापूर GMCला, सर्व पदभरतींना आपल्या नोट्सचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. नोट्समध्ये आपल्याला काय भेटेल? मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता, प्रत्येक विषयाची नोट्स ही 250 ते 300 पानांची असणार आहे. विशेषतः जे सामान्य ज्ञान असणार आहे त्याची जी नोट्स आहेत ना त्या जवळजवळ 300 पानांच्या तुम्हाला नोट्स भेटतील आणि सर्व वन लाईनर, ज्याच्यामध्ये 3000 ते 4000 वन लाईनर प्रश्न तुम्हाला भेटतील. या नोट्स मार्फत सर्व PDF मध्ये नोट्स भेटतील, ज्याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. या PDF मार्फत 200 पैकी तुम्ही 160 ते 175 पैकी गुण मिळवू शकता. आता नोट्सची मूळ किंमत, सर्व विषय मिळून नोट्सची मूळ किंमत 449 आपण ठेवली होती, परंतु ऑफरमध्ये फक्त आपण 149 मध्ये सध्या देत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स घ्यायचे असतील त्यांनी या खालील दिलेल्या नंबरवरती 149 पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि GMC पदभरती सरळ सेवेच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करा. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. याच्याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. ठीक आहे.